निघालोच होतो आम्ही. थोड्यात पावसाने आमचं स्वागत केलेलं आहे. चला पाऊस बंद झालाय आणि आता आम्ही निघालोय. आता आला तरी चालून जाऊ दे, एका पारची शॉपिंगच करून यायचंय. फायनली पावसावर मात करून आम्ही आलोय शॉपिंगला. इथं बघू आम्ही. चला एक साडी तर घेतली मी, मम्मीनी पण एक घेतलेली आणि मी पण एक घेतली. तर बघू, आवडली एक, एकच घेतली. मग माझी तर शॉपिंग झाली आहे. आता माझ्या फर्स्ट पेमेंटमधून मी जसं आत्याला आणि दीदीला ड्रेस घेतले तसं मम्मीला, काकीला आणि आजीला साडी घेते. तर चला त्यांची शॉपिंग करू. यांची पण शॉपिंग झालेली आहे तिघींची. आता मला केस कापायचे, पण मला ज्या पार्लरमध्ये जायचे तिथं ते आहे की नाही बघावं लागल. चला केस तर कापून झाले आणि आता पप्पालाही बोर झाले असणार, कारण पप्पालाही वेळचे बसलेले बाहेर, कस्टमर चालू होते आतमध्ये, त्याच्यामुळे त्यांना पण पटकन आवरता येईना. आलोय घरी आणि आता बाईला पाहिजे काय काय खरेदी केली, तर बाईला बी दाखवते, कारण बाईसाठी पण थोडी खरेदी केली.
माझ्यासाठी
हो, रजवाडी पॅटर्न आहे हा. तर ही साडी घेतली.
करायचं ना,
हे बघा,
ती दिसली पाहिजे सर.
ग्रीन आणि वाईन कॉम्बिनेशनमध्ये ही साडी आणि याचा ब्लाऊज ग्रीन आहे आणि साडी वाईन कलरची. आणि ही परत ही आणि ही, ह्या तीन साड्या घेतल्या आहे मी मम्मीसाठी, बाईसाठी आणि काकीसाठी. ह्या तीन साड्या, कारण माझ्या पहिल्या पगारातून तुम्हाला तिघींना साड्या घेतल्या माय चॉईसच्या बरं का.
असं का? छान आहे बरं का.
तर ह्या साड्या घेतल्या मी.
चांगलं मिळालं.
बाईना हा पिंक कलर सिलेक्ट केला आहे आणि मम्मीनं हा सिलेक्ट केला आहे.
600ला म्हणजे 650. 650 पण खूप चांगले.
काही दाखव. हे बघ अशी साडी
असे काटाचे पण ते
आणि ग्रीन आणि वाईन कॉम्बिनेशनमध्ये रजवाडी पॅटर्न म्हणून साडी आणि तिचा ब्लाऊज ग्रीन कलरमध्ये असा ब्लाऊज आहे तिचा आणि हा पदर.
बाई, तुला साडी आवडली का?
आवडली आवडली, छान आहे.
चांगली आहे ना? तुला आवडली का ग?
हो, घ्यायला तर मीच होते.
माय पसंतीची ते सांग.
हा म्हणजे पण मग कलर मला आवडला असं.
बर, काय तू कालचा ब्लॉग तू पूर्ण नाही केला?
काय?
कालचा ब्लॉग करणार होता ना?
मला नाही करायचं राग.
का बरं?
करूया का मी?
मम्मी काय बनवती? मसाले भात.
मसाले भात.
इथं काय आहे?
मटकी.
मटकी. इकडं तूप बनवतीये.
मसाले.
आणि माझा फेवरेट मसाले भात. आणि तो सांगितलाय तिच्या मुलानी, आहे ना मम्मी?
आपलं आल्यावरच ठरलं होतं, कोपरगाववरून आले.
काय तो म्हणला नाही मसाले भात कर?
नाही, त्याला मटकी आवडती.
काय खोटं बोलते, मी ऐकत होते. म्हणला होता, म्हणला होता.
अगं त्याला मटकी आवडती, पण तो काय म्हणे रात्रीच्या सांबर सारखं भोपळा टाकून देशील म्हणे त्याच्यात.
हा, मी येडे म्हणा. रात्री मी सांबरमध्ये भोपळा टाकला, त्यांना सांबरच खाल्लं नाही. राग राग उठून गेला. त्याची आई लगेच त्याला मनवायला त्याच्या माग माग.
खाल्लं.
मग लगेच हिनं त्याला इडली फ्राय करून दिली, मग ते खाल्लं. म्हणलं जाऊ दे नको, नाही खायचं तर नको. म्हणजे असं हिनंच सवय लावली त्याला.
आम्हाला नाही आवडत बाई, त्याला नाही आवडत भोपळा सांबर मध्ये.
हा, नाही आवडत मग मला आवडतो ना, पण मला खायचं होतं.
अगं तो काय म्हणे, नाही नाही, तो काय म्हणे तुला तो काय टाकू नका असं नव्हता म्हणत ना. तो म्हणत होता का मम्मी मला डाळ वेगळी काढून ठेव, मग तू मला सांबर कर.
मग त्याच्या मम्मीने का बरं नाही केलं त्याला?
आणि मग मी पूजा करायला गेली, तुम्ही एवढी डाळ त्याच्यामध्ये टाकून दिली दोघींनी, त्याच्यामुळं ते असं झालं.
त्याच्या मम्मीने करायची ना मग त्याला सेपरेट डाळ.
अगं मग मी गेले पूजा करायला, तोपर्यंत तुम्ही ते डाळ सगळी टाकून दिली. मी म्हणलं त्याला थोडी डाळ ठेवा, तुम्ही सगळी डाळ टाकून दिली. मग
जाऊ दे आता, काय सांगती, जाऊ दे.
त्याच्यामुळं ते असं झालं. मग मला त्याला तो म्हणे माझ्याशी खोटं नसत्या बोलल्या ना तर मी खाल्लं असतं, पण त्या तो म्हणे माझ्या देखत त्यांनी भोपळा फ्रीज मध्ये ठेवला आणि मी तिकडे गेल्यावर परत टाकून दिला म्हणे.
हा, काही लई इथं प्रॉपर्टीचा व्यवहार होता काय माहिती. फ्रीज मध्ये ठेवलाच नव्हता, मी टाकून देणार होते भोपळा. मी त्याचं ऐकत नाही.
मग त्याच्यामुळे तो चिडला. मग तो म्हणे मम्मी तुमचं म्हणजे
पण हिचा जास्त जीव आहे त्याच्यामध्ये, म्हणून हिनं असं केलं.
मग तू काय जाशील उद्या परवा निघून.
हा, हेच हेच ऐकायचं होतं मला. चला जेवण करून घेते.